महाराष्ट्रातील जागा वाटपाबाबत आज रात्री दिल्लीमध्ये भाजप नेत्यांची महत्त्वाची बैठक होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या उपस्थितीत रात्री भाजप मुख्यालयात ही बैठक होणार आहे. त्याआधी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवेंच्या घरी महाराष्ट्रातील भाजप नेत्यांची चर्चा होईल. कोर कमिटी सदस्य देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी प्रदेशाध्यक्ष सुधीर मुनगंटीवार तसंच चंद्रकांत पाटील, रावसाहेब दानवे आणि मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यावेळी उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, आता महाराष्ट्रातल्या जागा वाटपाचा निर्णय थेट दिल्ली दरबारातूनच होणार असं दिसतंय. काय अधिक माहिती मिळतेय, काय नेमकं घडतंय दिल्लीमध्ये?
बिलकुल, आणि भाजपची ही मीटिंग आहे, त्यामुळे भाजपचे सर्व जे ज्येष्ठ नेते कोर कमिटीमधले ते या बैठकीला असणार आहेत आणि 8 वाजता ही बैठक सुरू होणार आहे. पण त्यापूर्वीच रावसाहेब दानवे जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्या निवासस्थानी आता एक बैठक सुरू आहे. त्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, सुधीर मुनगंटीवार आहेत, रावसाहेब दानवे हे स्वतः आहेत आणि त्याचबरोबर चंद्रकांतदादा पाटील आहेत आणि आशिष शेलार आहेत. आणि हे जे मंथन आहे, मीटिंग असे म्हणावं लागेल की महाराष्ट्रामध्ये मुंबई असेल, वेगवेगळे रिजन आहेत, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि भाजपची लोकसभेची कशा पद्धतीने तयारी आणि त्याचसोबत उमेदवारांची नावं या संदर्भामध्ये चर्चा या बैठकीमध्ये चालू आहे. आणि त्यानंतर ही दुसरी जी बैठक होणार आहे ती JP Nadda, Amit Shahji आणि BL Santosh यांच्यासोबत ही बैठक होणार आहे. त्यामुळे अगोदरची ही जी बैठक आता सुरू आहे ती अतिशय महत्वाची मानली जाते आणि आजच भाजपच्या महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये जी नावं आहेत ती निश्चित केली जाणार आहेत. पहिली यादी आलेली आहे भाजपची, त्यामध्ये महाराष्ट्राचं कोणच नाहीये, एक सुद्धा उमेदवार नव्हता. मात्र आता दुसरी यादी लवकरच येणार आहे आणि त्यामध्ये मग महाराष्ट्राची कोणकोणते नाव आहेत ते स्पष्टपणे आजच्या बैठकीच्या नंतर ठरणार आहे.
बर, धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.